हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. मला अशी सकाळची मॉर्निंगची वेळ झाली आणि सूर्य आजच्या लिंबाच्या इकडे आणि मी चालली गुरांचा आवराय. आज उशीर झालाय, कोयतं गावा नाही मग सकाळ सकाळ बापूचा कालवा चाललाय. गिनगुल आणायचा आहे मला. हा सगळा गुरांना गोळी ठेवून गेलती, कसला राडा झाला सकाळी बघा. धार काढायची अजून, पोरांच्या शाळेत जायचंय. गेली ज्ञानू, ज्ञानू लावले कोयता आणायला सकाळ सकाळ. बापू तिकडं बडाबडा करतात. सगळं आवरलं तिकडचं काम, धार काढली, ज्ञानेश्वरीला दूध घालायला लावलं. त्यांना शाळेत सोडून येऊन परत माघारी माघारी यायचंय. आणि अरे सकाळ सकाळ वाईट सुचून देत जा. अजून स्वयंपाकाला आता सुरुवात केली तुम्ही, नको नकोच गेले. इथनं जाऊ का कुठं तरी निघून आम्ही जाऊ का? इकडं याक इकडं याक तरी याक भाकरी खात नाही म्हणून बरं आहे. ती कुठं गेली नसतं म्हण तरी बरं आहे.
त्याचं हाय काय नाही काय ते खात बी नाही टाकले इकडे.
या सगळेजण मस्तपैकी एकदा चहा प्यायला. मला जायचं होतं कपडे धुवायला, पण थंडी वाजते. म्हणलं एकदा गरम गरम चहा प्यावं. तिकडं आमच्या मंजिताईचं दूध प्यायचं चाललंय. धार काढून आणली, तिला दूध ठेवलं. आणि सासूबाई काय चाललंय काय माहिती.
चालले कणिक मळायचं का काय
सासूबाई आज काय करताय? कणिक मळून काय चाललंय तुमचं?
करायच्या पोळ्या होत्या सिमेंट पुराण ती.
पुरण होतं फ्रीजमध्ये नेऊन ठेवलेलं. तर आत्या म्हणले आज मस्तपैकी पुरणपोळी खाऊ. मी म्हणलं बरं आहे चालते.
हम्म.
त्याच्यामुळं अजून भाजी ही काय शिजाय नाही घातलं, बाहेरचं आवरत होतं, पोरांची गडबड चालली. ते म्हणलं एक एक आवरून द्यावं. कोथमीर आणली रानातनं काढून. ते आता ज्ञानेश्वरी गेली दूध घालाय. तिला म्हणलं त्या पिशवीत भर.
भाजी काढली असती तर.
काय काढावा त्या टायमिंग आहे का एवढा. एकतर गेलो होतो कधी 5:30 वाजता अंधार पडला, भ्या वाटायला लागलं. तिथं कोणीच नव्हतं. पळत पळत ज्ञानीला म्हणलं पळ. आम्ही एकदाच इकडं गटुडं उपाटलं पटापटा मग बांधलं.
हम्म.
हा ना आलो ज्ञानून दोघी गेलतो ना त्याच्यामुळं.
हम्म.
तर म्हणलं चला. मॅडमने 2-3 फोन केलं तर म्हणल्या या की हो. दोघाला बोलावलेलं. मी म्हणलं अहो रविभाऊ घरीच नाही तर.
होय. असं तर जा.
रविभाऊ लांब गेल्यात. ह्यो महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात, ह्या राज्यात त्यांना कंटाळा आलता म्हणून ते दुसऱ्या राज्यात गेलं. म्हणलं त्यांना आता इथं बास. होय,
नाही थंडी तिकडं.
इरबळ पण टोपी आणि रास्तार पण टोपी, जर्किंग काढून काही मापच नाही. तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघत असाल खरं तेच रवी शिंदे व्लॉग, तर तुम्हाला माहिती होईल. होय आता
कुंभमेळ्याला गेलाय गेलाय आता.
बघू आता देव काय ज्ञान देतोय त्यांना.
देईन की बाया.
एवढं सगळं करून पण मग ज्ञान येतंय का नाही बघूया.
मग देव चांगल्याच्याच पाठीमागं असतो.
काय माहिती कशाचं चांगलं आणि कशाचं काय.
हा. संकटातच टाकतो सारखी चांगल्याला. चांगल्याचीच परीक्षा आहे.
हो ना,
काय करायचं?
चांगल्याचीच परीक्षा. कसं असतं, किती केलं तरी आई आईचा जीव,
काय करते बाया, लेकरू माझं का काढतंय तिकडं?
आईचा जीव काय करायचं, काही केलं तरी म्हणतात ना. ज्ञानी आले वाटतं दूध घालून. या तुम्ही पण मस्त कडक चहा प्यायला, गरमागरम आलं टाकून, छान आलं टाकून चहा करणार आहे.
काय करते, परिस्थितीला तोंड द्यावं लागतंय. काय करायचं, कवर चांगल्याची परीक्षा घ्यायचा आणि कवर आपल्याला दुःखात ठेवायचा आहे, काय देव बी. कवर आपला हाल करायचा आहे कोणाचं.
होय, तुमचं काय हाल आहे दादा? तुम्हाला 3 टाइम जेवायला सगळं व्यवस्थित आहे, घरदार आहे, आता काय पाचशे आणि तर
सगळं आहे पण <clears throat> लेकरा बाळांना सुख नाही की.
कशाच असतं. पिऊन घेऊन वरडती वय ग.
हं?
ज्ञानूच म्हणते मांजर दूध पिऊन गेली तरी वराटती. ज्ञानेश्वरी आली वय.
हा आली की ग ज्ञानेश्वरी.
बघ अण्णाचं आवरलंय का, जा पुढं तवर मी पण आवरती आणि येते. शाळेतला बाजार कसा असतो ते तुम्हाला सगळं अपडेट दाखवीन मस्तपैकी छान असं.
त्यांना पण माहिती.
आणि मी पण शाळेतला बाजार अजून बघितला नाही, मी गेलीच नव्हती कधी, पहिल्यांदा जाणार आहे. ती पण पोरांचं लय नाट चाललंय, मम्मी चल मम्मी चल.
मावशी ना आम्हाला सोडून.
आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम तुझं आवडलं. अरे डोक्याला तेल लावू का, असा जायचंय?
लावतो.
जा मग पळ. हा झालाय.
दिनू
तुला चहा प्यायचा आहे का?
चपातींच्या खाता खावायचं रात्र बटाटा, रात्र बटाटा असेल की चपातीला काय रे?
चहा प्यायणार आहे का? कालवा कालवा हा नु तर इथे आवरून काहीच काम नाही, नुसतं कालवा करत राहते इथं दारात येऊन.
अण्णा नाही लय उशीर होतो तिथं बाजारला, काय इतक्या लवकर बाजार येईल का?
जाऊन ये. मम्मी कितला येऊन ये.
मावशी येते की.
अगं आम्हाला बसायलाच यायचं नाही इतकं जणांना.
नाही तर राहून.
बरं जावा अण्णा, ये 9:30 वाजता ये, तवर आवारती बरोबर ये.
9:40-50 पर्यंत.
तुम्हाला काय खायचंय का?
9ला बोलावलंय, 9ला.
बघ ये की 9:15 9:30 वाजता ये, तवर साडी घालते,
काय खायचंय का तुम्हाला?
हा? दे ना पैसे.
नेटवाकडे धुणं पिऊन टाकते. जावा
सुट्टे पण पाहिजे आले.
जा जा जा, 9:30 वाजता ये बरोबर.
तोपर्यंत 10 पेंड्या ऐकल्या तर ऐकल्या. मला आण जा.
आय 9:30 वाजता ये बरोबर.
हो, तोपर्यंत 10 पेंड्या ऐकल्या आणि नाही ऐकल्या तर न्याय कुठे द्या ना. मी तुम्हाला न्याय ना परत मी बाजारात.
बर बर चालतंय, डोक्याला तेल लाव. चूल घातली पेटायला. असू द्या बाय सगळ्यांना, सगळा गडबड गोंधळ तुम्हाला काय कळलं असेल नसेल असो. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ, बाय.